नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, या महिलांना मिळणार मोफत पिठाची गिरणी आणि सोबतच पाच हजार रुपये. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, भारतीय ग्रामीण अर्थव्यवस्थेत महिलांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे, परंतु अनेकदा त्यांच्या कामाची योग्य दखल घेतली जात नाही आणि त्यांना आर्थिक स्वातंत्र्य मिळत नाही. महाराष्ट्रातील अनेक ग्रामीण भागात महिलांना रोजगाराच्या मर्यादित संधी उपलब्ध असतात. अशा परिस्थितीत स्वतःचा व्यवसाय सुरू करणे हा त्यांच्यासाठी आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्याचा एक महत्त्वाचा मार्ग आहे. तर मित्रांनो, पिठाची गिरणी हा असा व्यवसाय आहे ज्यामध्ये कमी गुंतवणुकीत चांगला नफा मिळवता येतो. तर ग्रामीण भागात दररोज धान्य दळण्याची गरज असते, त्यामुळे हा व्यवसाय वर्षभर चालू राहतो. तर अशा प्रकारे पिठाची गिरणी महिलांसाठी नियमित उत्पन्नाचा स्रोत बनू शकते. तर मित्रांनो, मोफत पिठाची गिरणी योजना अंतर्गत महाराष्ट्र सरकार अनुसूचित जाती आणि जमातीतील महिलांना पिठाची गिरणी खरेदी करण्यासाठी नव्वद टक्के पर्यंत अनुदान देत आहे. तर काही प्रकरणांमध्ये संपूर्ण गिरणीचे अनुदानही दिले जाऊ शकते. तर या योजनेमुळे महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी कमी भांडवल गुंतवावे लागेल. उदाहरणार्थ, जर एखाद्या पिठाच्या गिरणीची किंमत पन्नास हजार रुपये असेल तर त्यातील पंचेचाळीस हजार रुपये सरकार अनुदानाद्वारे देईल आणि महिलेला फक्त पाच हजार रुपये म्हणजेच दहा टक्के रक्कम भरावी लागेल. तर अशा प्रकारे अत्यंत कमी गुंतवणुकीत महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करता येणार आहे. तर मित्रांनो, योजनेसाठी पात्रता निकष काय आहे जाणून घ्या. तर मोफत पिठाची गिरणी योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना खालील पात्रता निकष पूर्ण करावे लागतील, जसं की अर्जदार महिला महाराष्ट्राची स्थायी रहिवासी असावी. तर अर्जदार महिलेचे वय अठरा ते साठ वर्षे दरम्यान असावे. तर महिला अनुसूचित जाती किंवा जमातीमधील असावी. तर महिलांचे वार्षिक उत्पन्न एक पॉईंट वीस लाख रुपयांपेक्षा कमी असावे. विशेषतः ग्रामीण भागातील महिलांना प्राधान्य दिले जाणार आहे. तर अर्जदार महिलेचे नावे बँक खाते असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहे जाणून घ्या. तर अर्जदार महिलेचा आधार कार्ड असावे लागतं. तर अनुसूचित जाती किंवा जमातीचे प्रमाणपत्रही असणे आवश्यक आहे. तर कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाचा दाखलाही असणे आवश्यक आहे. तर कुटुंबाच्या रेशन कार्डची प्रत लागणार आहे. तर महाराष्ट्राचे रहिवासी असल्याचे प्रमाणपत्र सुद्धा लागणार आहे. तर पासबुक किंवा बँक स्टेटमेंटची प्रत सुद्धा लागणार आहे. तर अर्जदार महिलेचे अलीकडील फोटो असणे आवश्यक आहे.
तर त्या व्यक्तीजवळ दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्र म्हणजेच बी पी एल कार्डची प्रत असणे आवश्यक आहे. तर पिठाची गिरणी खरेदी करण्यासाठी शासन मान्य विक्रेत्याचे कोटेशन असणेही गरजेचे आहे. तर मित्रांनो, अर्ज प्रक्रिया कशी आहे जाणून घ्या. तर सर्वप्रथम तुम्ही स्थानिक कार्यालयाला भेट द्या. अर्जदार महिलेने स्थानिक पंचायत समिती किंवा जिल्हा महिला व बालकल्याण विभागाच्या कार्यालयात जाऊन अर्ज फॉर्म मिळवावा. तर अर्ज भरणे, सर्व आवश्यक माहिती भरून अर्ज पूर्ण करावा. वर नमूद केलेली सर्व आवश्यक कागदपत्रे अर्जासोबत जोडावी. तर पूर्ण भरलेला अर्ज आणि आवश्यक कागदपत्रांसह संबंधित कार्यालयात सादर करावा आणि त्यानंतर अर्जाची पडताळणी केली जाईल आणि पात्रता तपासली जाणार आहे आणि अर्ज मंजूर झाल्यास संबंधित महिलेला अनुदान मंजूर केले जाणार आहे. तर मंजूर अनुदान थेट अर्जदार महिलेच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ऑनलाईन अर्ज सुद्धा करू शकता. तर ऑनलाईन अर्ज प्रक्रिया जाणून घ्या. तर अधिकृत वेबसाईट भेट. तर संबंधित जिल्हा प्रशासनाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. वेबसाईटवर नवीन वापरकर्ता म्हणून नोंदणी करा. आपल्या खात्यात लॉग इन करा. उपलब्ध योजनांमधून मोफत पिठाची गिरणी योजना निवडा. आवश्यक माहिती भरा आणि अर्ज पूर्ण करा. सर्व आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा. सर्व माहिती तपासून अर्ज सबमिट करा. तर मित्रांनो, मोफत पिठाची गिरणीसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख जाहीर केली जाणार आहे. इच्छुक महिलांनी या तारखेपूर्वी अर्ज करणे महत्त्वाचे आहे. तर योजनेचे अधिक तपशील आणि अपडेटसाठी स्थानिक पंचायत समिती किंवा जिल्हा महिला बाल कल्याण विभागाच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. मोफत पिठाची गिरणी योजना ही महाराष्ट्रातील ग्रामीण आणि आदिवासी महिलांच्या सशक्तीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. तर या योजनेमुळे महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करून आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्याची संधी उपलब्ध होणार आहे. कमी गुंतवणुकीत चांगले उत्पन्न मिळवू शकणाऱ्या पिठाच्या गिरणी व्यवसायामुळे महिलांचा आत्मविश्वास वाढेल, त्यांचे सामाजिक स्थानही उंचावेल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.